टीबी हारेगा, आपण टीबीला, टीबी हारेगा.
मुंबईमध्ये मानवी साखळी रचून जनजागृती. 24 मार्च रविवार रोजी जागतिक क्षयरोग दिवस साजरा करण्यात आला. तर याकरिता राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यंदाच्या वर्षी मुंबईमध्ये मानवी साखळी रचून क्षयरोगाबाबत जनजागृती करण्यात आली आहे. गोरेगाव आणि मालाडमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे पी उत्तर आणि पी दक्षिण या परिसरांमध्ये क्षयरोगाबाबत जनजागृती करण्यात आली. क्षयरोग कसा होतो, त्यापासून कसं वाचलं जाऊ शकतं, तसेच येणाऱ्या 2025 सालापर्यंत क्षयरोगाची पसरण ही कशी कमी केली जाऊ शकते, ती संपवली जाऊ शकते, याबाबत जनजागृती करण्यात आली. 2025पर्यंत टीबीचा पसार हा संपला पाहिजे, तसंच कमी झाला पाहिजे, याकरिता बृहन्मुंबई महानगरपालिकेचा हा प्रयत्न सुरू आहे. या मानवी साखळीमध्ये जवळपास 120 जणांनी सहभाग घेतला होता. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे टीबी स्टाफ, संस्थेचे स्टाफ तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. ही मानवी साखळी ओब्रॉय मॉल या गेटपासून आरे सर्कल वेस्टर्न एक्सप्रेसपर्यंत काढण्यात आली होती. टीबीच्या घोषवाक्य "Yes we can end TB" म्हणत त्याचा पसार कसा कमी केला जाऊ शकतो ह्याबाबत जनजागृती करण्यात आली. तर या वाक्याचा प्रचार करण्याकरिता ही मानवी साखळी आयोजित करण्यात आली होती. जागतिक टीबी दिवस निमित्त हे कार्यक्रम सर्वत्र आयोजित केले जातात, प्रत्येक विभागांमध्ये. तर नागरिकांमध्ये हा रोग बरा होऊ शकतो असा विश्वास देण्याकरिता संपूर्ण उपक्रम आयोजित केला जातो. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे आयोजित केला गेला. तर दरवर्षी असे कार्यक्रम केले जातात. यापूर्वी बाईक रॅली, सायकल रॅली यासारखे उपक्रम करून जनजागृती करण्यात आली आहे. तर यंदाच्या वर्षी हा वेगळा उपक्रम करण्यात आला. जाणून घेऊया या उपक्रमात सहभागी होणारे आणि टीबी अधिकारी डॉक्टर अर्चना चंदनशिवे यांना काय म्हणायचे.
माझं नाव आहे तन्मय आखाडे, फर्स्ट इयर व्हॉलंटियर आहे मी NSSचा. ठीक आहे. जे तुम्ही ऑर्गनाईज केलं BMCचं हे स्कॅम टीबीचं आहे, ते चांगलं आहे की ह्याच्याने जे माणसांमध्ये स्प्रेड होईल की ह्याच्याने काय करायचं, कसं थांबवायचं, यासाठी कुठलं कसं हॉस्पिटलमध्ये जायचं, कुठलं काय योजना आहेत थांबवायला, ते सगळं माहिती पडेल.
मेडिसिन्सची माहिती पडेल.
मेडिसिनची माहिती पडेल सगळ्यांना, कुठं कसं काय कसं थांबवायचं, स्प्रेड होणं कसं थांबवायचं, सगळं सगळ्यांना माहिती पडेल थोडं.
माझं नाव चैतन्य साबळे. या इव्हेंटमधनं आम्हाला खूप बरं वाटलं आणि ह्याच्यामधनं आम्हाला टीबीची खूप सारी लक्षणं जी आहेत ती आम्हाला माहीत पडली. आणि असंच काही म्हणजे आम्हाला जर जवळपास काही आढळलं तर ह्याबद्दल आम्ही इन्फॉर्मेशन स्प्रेड करू शकतो, हे ह्यातनं आम्हाला माहीत पडलं.
आणि
माझं नाव जयेश जनाते. आज आम्ही इथे रॅलीसाठी आलो आहोत टीबीच्या. आणि हे जे गव्हर्नमेंटची जी पॉलिसी आहे ती टीबी संपवण्याची, ती अवेअरनेस सर्वांना स्प्रेड करण्यासाठी.
पर्यंत टीबी संपला पाहिजे.
गव्हर्नमेंटला वाटतं की 2025पर्यंत पुरं टीबी संपला पाहिजे, त्यासाठी ती खूप मेहनत पण करत आहेत. अजून ह्या सर्व रॅलीने सर्वांना अवेअरनेस हे समजतं.
24 मार्च वर्ल्ड TB day याबद्दल विशेष जनजागृती कार्यक्रम मालाड व गोरेगाव विभागात ओबेरॉय मॉल येथे आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये आपण भव्य मानवी साखळी तयार केली होती. याच्यामध्ये आरोग्य कर्मचारी, TB staff, NGO staff आणि आपले कॉलेजचे NCC student सहभागी झाले होते. तर आपल्याकडे साधारण 120 जण या मानवी साखळीमध्ये सहभागी झाले होते आणि ही आपण ओबेरॉय मॉलच्या गेटपासून ते पुढे आरे सिग्नलपर्यंत वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आपण हा प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये आपण टीबीचं घोषवाक्य जे आहे, "Yes we can end TB", याचा आपण प्रचार करण्यासाठी हा कार्यक्रम केला होता आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी की टीबी हा रोग पूर्णपणे बरा होणारा रोग आहे. जर आपण पूर्ण उपचार आणि व्यवस्थित आहार घेतला तर तुम्ही याच्यातून नक्कीच बरे होऊ शकता. तर असे प्रोग्राम आम्ही जनजागृती प्रोग्राम वर्ल्ड TB day निमित्त सर्व विभागात आयोजित करतो. आपला जो प्रोग्राम आहे, राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण प्रोग्राम, याच्या अंतर्गत प्रत्येक वर्षी हे प्रोग्राम BMC मार्फत केले जातात आणि आम्ही वेगवेगळे प्रोग्राम करतो. जसं एक मागच्या वर्षी आमची बाईक रॅली होती, त्याच्यानंतर निक्षय मित्र रजिस्ट्रेशन प्रोग्राम होता, सायकल रॅली होती. तर असे विविध प्रोग्राम प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळं लोकांना देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्या अनुषंगाने यावर्षी 24 मार्च 2024 रोजी आम्ही मानवी साखळी आयोजित केली होती.